आज मी मसाला खिचडी बनवणार आहे. यामध्ये वेगवेगळ्या डाळी आणि भरपूर असे भाज्या घालून हे मसाला खिचडी बनवलेली आहे, जी खाण्यासाठी हेल्दी आहे आणि चवीलाही एकदम छान लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहिले आपण डाळी धुवून घेऊयात. तर इथे मी एक स्ट्रेनर ठेवलेले आहे, यामध्ये सर्व डाळी घ्यायची आहे. तर इथे मी घेतली आहे पिवळी मूग डाळ, मसुरीची डाळ, तूर डाळ आणि उडदाची डाळ. हे सर्व प्रत्येकी 2-2 चमचे इथे मी घेतलेली आहे. आता यामध्ये पाणी घालून आपण हे डाळी स्वच्छ असं धुवून घेऊयात. अशा प्रकारे स्ट्रेनरमध्ये जर हे डाळी धुले तर पटकन असे धुले जातात. तर हे डाळी एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये आता तांदूळ घालूयात. धुतलेलं तांदूळ आहे. तर सर्व डाळी अर्धा कप होते, तर त्याच प्रमाणात म्हणजेच अर्धा कप यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचा आहे. तर इथे मी इंद्रायणी तांदूळ वापरलेले आहे. कुठलंही तांदूळ वापरलं तर चालेल, पण फक्त मोकळं होईल असं तांदूळ वापरायचं नाही किंवा बासमती तांदूळ वापरायचं नाही. तर आता यामध्ये काही भाज्या घालूया. तर इथे मी घेतली आहे वाटाणे, गाजराचे तुकडे, बटाटे आणि इथे हे टोमॅटोचे मोठे मोठे फोडी करून घेतलेले आहे. कोबी, फुलकोबी आणि पत्ताकोबी दोन्हीही वापरायचं आहे आणि हे सर्व भाज्या मी पाव पाव कप इथे घेतलेले आहे. यामध्ये एखादी भाजी स्किप केलं तरीही चालेल. तर आता यामध्ये 4 चमचे दही घालूया. तर 4 चमचेच म्हणजे पाव कप इथे मी दही घेतली आहे. आता यामध्ये जिरे पावडर घालूयात, लाल तिखट, हळद, धने पावडर आणि थोडंसं हिंग घालायचं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालूयात. 2 चमचे यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर इथे हे सर्व इंग्रेडियंट्स चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण कुकरमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये पाणी घालूयात. तर इथे हे तांदूळ आणि डाळी 1 कप होतं, तर यामध्ये आपल्याला 3 पट पाणी घालायचं आहे. तर इथे मी 3 कप पाणी घातलेले आहे. जेवढे डाळी आणि तांदूळ आहे त्याच्या 3 पट आपल्याला पाणी घालायचं आहे. कुकरचं लीड लावूयात. गॅसवर ठेवून 3 शिट्ट्या करून घेऊयात. खिचडी शिजत आहे तर तोपर्यंत आपण खिचडीसाठी लागणारा मसाला बनवून घेऊयात. तर इथे मी पॅनमध्ये पाव चमचा धने, अख्खे धने घेतलेले आहेत, पाव चमचा जिरे, पाव चमचा बडीसोप आणि 4-5 काळी मिरी घेतलेली आहे. हे चांगलं असं भाजून घेऊयात.
आता यामध्ये ओवा घालूयात. ओवा हे गॅस बंद केल्यावर घालायचं. हे बाकीचे मसाले भाजले की गॅस बंद करायचा आणि मग यामध्ये ओवा घालायचं. जर ओवा जास्त भाजलं गेलं तर त्याचा कडवट असा टेस्ट होतो, त्यामुळे आपल्याला शेवटला यामध्ये ओवा आणि चाट मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा इथे मी चाट मसाला घातलेली आहे. सर्व भाजून असं झालं की याला ओबडधोबड कुटून घ्यायचं आहे. आणि इथे हे खिचडी ही चांगली अशी शिजली गेलेली आहे. आता यामध्ये आपण जे कुटलेलं मसाला आहे ते घालूयात. या मसाल्याऐवजी गरम मसाला घातलं तरीही चालेल. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर घालूयात, बारीक चिरलेली कोथिंबीर. मसाला आणि कोथिंबीर या खिचडीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर आता या खिचडीला फोडणी द्यायचं आहे, तर यासाठी फोडणी तयार करून घेऊया. तर इथे मी गॅसवर एक जाळी ठेवली आहे, यावर मातीचा दिवा ठेवूयात आणि एकदम कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. आणि नंतर यावर एक चमचा तेल घालूयात, अर्धा चमचा जिरे आणि सुकी लाल मिरची घालूयात. आणि हे चांगलं असं परतून झालं की लगेचच आपल्याला हे तडका या खिचडीमध्ये घालायचा आहे आणि यावर एक झाकण ठेवायचं आहे, म्हणजे तडका या खिचडीला चांगली अशी लागली जाते. तर इथे हे तडका देऊन झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि आता आपण हे खिचडी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. भरपूर भाज्यांचा वापर करून आणि वेगवेगळ्या डाळी वापरून ही खिचडी बनवलेली आहे. खाण्यासाठी एकदम हेल्दी आहे. लोणच्यासोबत, पापडसोबत, दहीसोबत सर्व करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.